साहेब, आज केंद्रीय मंत्री आपले या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत, सत्कार समारंभ आहे त्यांचा, आपण स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, काय भावना आहे?
माननीय रामदास आठवले साहेब हे तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री आणि समाजकल्याण मंत्री झालेले आहेत. खरं तर पाहायला गेलं तर सर्वांचा मित्र म्हणून ते संसदेमध्ये सर्वांना अगदी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या बाबतीत जे काय ते कुठलाही सल्ला देतात, कुठलंही काम कोणाला सांगतात, तर प्रत्येकजण खासदार असेल, मंत्री असेल, ते ऐकत असतात, ते काम करत असतात. त्याच्यामुळे इतका मान सन्मान असलेला हा नेता आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक वेळा येतो आणि आपल्याला हे करून घेत, त्यांना जवळीक करतात, सगळी कामं करतात. आमच्या दृष्टीनं म्हणजे हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं, सॉरी, साहेबांच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आम्ही अतिशय उत्साहानं हा सत्कार समारंभ केलेला आहे.
सत्कार समारंभ.
भावी कालावधीकरता त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.
तुमचे एकेकाळचे ते सहकारी होते संसदेमध्ये, काय आठवणी आहेत त्यांच्यासोबत?
जरूर आहेत. म्हणजे आम्ही एकत्र बसून जे काही सरकारच्या बाबतीत त्यावेळी जे होतं, त्यावेळी मीही विरोधी पक्षात होतो, तेही विरोधी पक्षात होते आणि त्याच्यामुळं जे काही आम्ही केलं, कधी काळी आम्हाला जे काही साधन आलं होतं की बाबा नाही आता आपण का कुणाला मदत करावी, तर आम्ही एकत्र बसलो आणि एकत्र बसून विचार केला आणि त्याप्रमाणे आमच्यात दुमत कधीच झालं नाही आणि त्यामुळे तो विश्वास जो आमचा आहे तो त्यावेळेपासून आजपर्यंत टिकलेला आहे. आणि म्हणून मी तर मगाशीच माझ्या भाषणात म्हटलं की ते मला माझ्या सख्या भावासारखे आहेत आणि त्याच्यामुळं आमचा एकमेकाचा विश्वास असल्याकारणानं समाजाच्या उन्नतीकरता ज्या ज्या वेळा एकमेकाला कसल्या प्रकारची मदत लागेल त्याला मी करत असतो आणि म्हणून मला ते अधिक जवळचे वाटतात.
अगदी शेवटचा प्रश्न साहेब, या ठिकाणी RPIच्या कार्यकर्त्यांनी असतील, पदाधिकाऱ्यांनी असतील, थोडी नाराजी व्यक्त केली, त्यांना न्यायाची भूमिका मिळत नसेल इथं, त्याबद्दल आपण येणाऱ्या विधानसभेसाठी काय सांगाल?
नाही नाही, पण त्याच्या बाबतीतली एक गोष्ट आहे, नाराजी नाही आहे. काही गोष्टी ज्या आहेत ना ह्या काही ठिकाणी होत असतील. आमदार prashant thakur त्यांचं जे उत्तर होतं की इथं अगदी उपमहापौरपद 1.5 वर्ष दिलं, शिक्षण सभापतीचं हे दिलं, नगरसेवक निवडून आणले, म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये अशा प्रकारचं काही झालेलं नाही. इतर.